जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण बोलणार आहोत दिनेश कांजी यांच्याबद्दल. न्यूज डंका म्हणून या ठिकाणी एक चॅनल आहे, त्यावरती ते दिनेश कांजी आहेत, ते काय म्हणतायत ते अगोदर बघूयात आणि त्यानंतर मग आपण आपल्या विषयाकडे वळूया.
नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय न्यूज डंका. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटाला तुतारी फुंकणारा माणूस हे निवडणूक चिन्ह मिळालेलं आहे. महाराष्ट्राची जनता गमतीने म्हणताय की हा तुतारी फुंकणारा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः मनोज जरांगे पाटीलच आहे. जरांगे पाटील शरद पवारांच्या तालावर नाच नाच नाचतायत. त्यांनी एक ताजा दावा केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये फडणवीसांचा एकही खासदार निवडून येणार नाही. महायुती सरकारने जरांगेंच्या विरोधात SITची घोषणा केल्यानंतर जरांगे असे डोक्यावर पडल्यासारखे बोलतायत असं कुणाला वाटू शकेल, परंतु हे खरं.
आपण पाहिलं असेल, हे दिनेश कांजी. तर दिन्या, तुला एक माहिती सांगू इच्छितो, तुतारी फुकणारा माणूस तू म्हणताय की असा सामान्यमधनं आवाज येतोय, आवाज तुमच्याकडनं येतोय. आणि हे दिनेश कांजी कोण आहेत ते एकदा जर आपण दाखवतो मी तुम्हाला. हे दिनेश कांजीचं या ठिकाणी फेसबुकचं प्रोफाईल आहे, त्याला डिटेलमध्ये या ठिकाणी थोडंसं दाखवतो मी तुम्हाला. त्यांनी कोणाकोणाला शुभेच्छा दिलेल्या आहेत पहा. ही पहिली एक शुभेच्छा आहे, त्यानंतर दुसरी शुभेच्छा दाखवतो त्या ठिकाणी त्यांना. हे त्यांना काळजी असणारे माणसं आपण दाखवतोय. हा एक फोटो आहे बघा, त्यानंतर पहिला एक फोटो दाखवतो, हा एक फोटो. याच्यावरून आपल्याला कळालं असेल की हा दिनू भाऊ नेमका कोण आहे. तर सांगायचा मुद्दा हा की हा भाजपचा पत्रकार आहे. म्हणजे पत्रकार हा कोणत्या पक्षाचा नसतो, कारण की या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे या ठिकाणी पत्रकारिता असते. परंतु काही जे पत्रकार आहेत ते चिलरीवरती काम करणारे असतात आणि त्या चिलरीवरती काम करणाऱ्या पत्रकारांपैकीचा एक पत्रकार म्हणजे आमचा हे दिने आहे. तर दिन्याचं म्हणणं काय की तुतारी फुकणारा माणूस म्हणजे शरद पवारचा तो तुतारी फुकणारा माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील. तर तुला दिनू सांगू इच्छितो की या तुतारी फुकणारे नाहीयेत, या महाराष्ट्राला वरती कंट्रोल करण्याचं काम सध्या मनोज जरांगे पाटील करतायत. सभा पाहिल्या असतील ना, याची विराट गर्दी आहे सभांना, ती उगाच येत नाही. अशी कोणाच्या तुतारीवर म्हणजे कोणाची तुतारी वाजवून या ठिकाणी एवढी पब्लिक जमा होत नसती. त्यासाठी या ठिकाणी समाजासाठी समर्पण असावं लागतं, समाजासाठी त्याग असावा लागतो, त्यावेळेस एवढे लोक जमा होत असतात. आणि तू पुन्हा काय म्हणला की जसं SIT चौकशी लागली तसं मनोज जरांगे पाटील डोक्यावर पडल्यासारखं बोलतायत. तर आम्हाला ते SIT चौकशी नाही, तुम्ही आणखी CID ची चौकशी लावा, मराठ्यांना त्याचा काही फरक पडत नाही. SIT चौकशीला कोण घाबरतंय? तुला लय काळजी वाटते ना SIT चौकशी? तर या महाराष्ट्रामध्ये सिंचन घोटाळा झालेला आहे, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सदन घोटाळा झालेला आहे, या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तुमच्या आणखीन आदर्श घोटाळा झालेला आहे, असे लाखो करोडो रुपयाचे घोटाळे झालेले आहेत. त्याची SIT चौकशीबद्दल तू का व्हिडिओ बनवत नाहीत? दिनू भाऊ, तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही या गोष्टीवरती का व्हिडिओ बनवत नाहीत? पुण्यामध्ये करोडो रुपयाचं ड्रग्ज सापडलं, त्याच्यावरती SIT चौकशी का बसत नाही?
इथे पोलिसांसमोर खुलेआम पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो, याच्यावरती SIT चौकशी का होत नाही? याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ तुम्ही बनवायला पाहिजे होता, परंतु त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ बनवता आला नाही. परंतु निरर्थक आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा जो लढा आम्ही उभा केलेला आहे त्या विषयावरती मात्र निरर्थक व्हिडिओ बनवायला या ठिकाणी तुम्हाला वेळ आहे. तुम्ही कोणाचे ते आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. भाजपकडनं तुम्हाला चिल्लर भेटली म्हणून तुम्ही या ठिकाणी या प्रकारची पत्रकारिता या ठिकाणी करत आहात, तुम्हाला थोडीशी लाज वाटली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, कोण डोक्यावर पडल्यासारखं बोलतोय? मनोज जरांगे पाटील यांचा शब्द आम्हाला आदेश आहे आणि त्यांनी शब्द काढला, मराठे पेटून उठतात आणि तो शब्द खरा करून दाखवतात. ही मनोज जरांगे पाटील यांची ताकद आहे. आणि जे मनोज जरांगे पाटील म्हणजे आमचे दादा बोलतात ते विचार करून बोलतात, त्यामुळे तू आम्हाला सांगण्याची गरज नाही. आम्ही मराठे आणि मनोज जरांगे पाटील म्हणजे आमचे दादा या ठिकाणी त्याच्यासाठी समर्थ आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तू काय म्हणला की या सरकारने 10% आरक्षण दिलं, तात्काळ नोकरी भरती केली आणि त्यामुळे या ठिकाणी आता मराठा बांधव शांत झालेले. बिलकुल शांत नाही. जर मराठा बांधव शांत असले असते तर एवढे लाखोच्या संख्येने या ठिकाणी तालुका लेवलला लोक आले नसते. आणि कोण कोण आनंदी झालंय? जा गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या किंवा गल्लीबोळामध्ये, शहरामध्ये राहणाऱ्या मराठा बांधवांना आणि आमच्या माता भगिनींना विचारा की या 10% आरक्षणामुळे या ठिकाणी तुम्ही खुश आहात का? तर कोणीही खुश नाही. समजतंय ना? कोणीच खुश नाहीये. आणि तात्काळ नोकरी भरती केली पण त्याचा आमच्या मराठ्यांना काय फायदा होतोय का? हाही सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्या 10% आरक्षण बिलकुल मराठ्यांच्या उपयोगाचं नाही, आमच्या तिसरी दुसरीच्या लेकराला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही जे बोलताय ना की आंदोलन थोडंसं शांत झालं, आंदोलन शांत झालेलं नाहीये. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी लाखोच्या संख्येने मराठा बांधव येत आहेत, एक रुपया खर्च न करता एवढे बांधव येत आहेत, त्याच्या मागे काहीतरी कारणच असेल ना. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही असं म्हणताय की SIT चौकशी लावल्यामुळे या ठिकाणी बांबू टोकलाय, रस्ता रोको करता येत नाहीये किंवा आणखीन दुसऱ्या काही गोष्टी करता येत नाही, तर तसं बिलकुल नाहीये. आम्ही सगळ्या गोष्टींचा विचार करून या ठिकाणी कार्य करत आहोत. SIT चौकशीला आम्ही घाबरत नाहीत. आम्ही तर म्हणतो आणखी दुसरी एखादी कोणती चौकशी लावता येत असेल तर तीही लावा, परंतु भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांवरती सुद्धा या ठिकाणी आपण पायबंद घातला पाहिजे, याच्यावरती सुद्धा SIT चौकशी लावली गेली पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु तुला दुसऱ्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी निश्चितच बोललं जाईल. त्याही पलीकडे आणखीन एक गोष्ट सांगायची झाली की शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधली झुंज त्या ठिकाणी तू म्हणत होतास, तर ती झुंज त्यांच्यामधली नाहीये. शरद पवार सुद्धा माहिती आहे सगळ्या महाराष्ट्राला त्यांनी काय केलेलं आहे. जर मराठ्यांची खरी काळजी असली असती तर आतापर्यंत त्यांचं कितीतरी वर्ष सत्तेमध्ये होते, त्याच वेळेस या ठिकाणी त्यांनी आमच्या मराठ्यांना आरक्षण दिलं असतं. परंतु शरद पवारला सुद्धा या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण भेटावं ही इच्छा नाही. त्यामुळे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आणि गरजवंत मराठे यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे कोणाच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहायचं. तुतारी घ्यायला काय आम्ही काय मराठे रिकामे नाही आहेत. आता मराठा हुशार झालाय, त्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे कोणाच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहायचंय. देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार हे दोन्ही काही वेगळे नाहीयेत, ते एकत्र जीवन करतात, एकाच लग्नामध्ये येतात, गरज पडली तर सोबत सत्ता सुद्धा या ठिकाणी स्थापन करतात. त्यामुळे गरजवंत मराठ्याला आता चांगल्या प्रकारे माहिती आहे की कोणाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं. त्यामुळं दिनू भाऊ, तुम्ही तुमची पत्रकारिता व्यवस्थित करावी, मराठ्याला डिवचण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, एक मराठा.